कार्यक्रमाचं आज hingoliमध्ये आयोजन करण्यात आलंय. मुख्यमंत्री eknathshinde या कार्यक्रमामधून नागरिकांना संबोधित करणार आहेत. मात्र कार्यक्रम सुरू होण्यापूर्वीच मराठा आरक्षणाचा फटका कार्यक्रमाला बसलाय. प्रशासनानं लाभार्थ्यांना कार्यक्रमस्थळी आणण्यासाठी पाठवलेल्या महामंडळाच्या बसेस रिकाम्या परतल्यात. तर दुसरीकडे प्रशासनानं मात्र या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू केली आहे. दरम्यान रामलीला मैदानावरून या कार्यक्रमाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संदीप नागरे यांनी.
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं shasanaaplyadari हा कार्यक्रम आज hingoliमध्ये पार पडतो आणि दुपारी तीन वाजता राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि hingoli जिल्ह्यातील लाभार्थ्यांना मुख्यमंत्री eknathshinde हे संबोधित करणार आहेत. आपण जर पाहिलं तर या संपूर्ण कार्यक्रमाची जी तयारी आहे ती अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. मात्र shasanaaplyadari या कार्यक्रमाला मराठा आरक्षणाचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसलेला आहे, कारण प्रशासनानं या कार्यक्रमासाठी लाभार्थ्यांना आणण्याचं नियोजन केलेलं होतं. त्यासाठी महामंडळाच्या अनेक बसेस बुकिंग करण्यात आलेल्या होत्या. मात्र या बसेस अनेक गावांमधून रिकाम्याच परतत आहेत. अनेक नागरिकांनी shasanaaplyadari या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहण्यासाठी असमर्थता दर्शवलेली आहे. आणि एकंदरीत आपण जर बघितलं तर राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde हे या कार्यक्रमाला येण्याआधीच मराठा.